सर्व शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. आज अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सादर करताना केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी शेतकऱ्यांसाठी दोन महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. या घोषणांमुळे शेतकऱ्यांच्या जीवनात एक नवा प्रकाश येणार आहे. पहिली महत्वाची घोषणा म्हणजे किसान क्रेडिट कार्डची मर्यादा आता पाच लाख रुपये केली गेली आहे. पूर्वी शेतकऱ्यांना किमान तीन लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळत होते, पण आता शेतकऱ्यांना पाच लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळू शकणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारे बी बियाणे, खते, कीटकनाशके तसेच इतर तात्काळ गरजा भागवण्यासाठी मदत होईल. या निर्णयामुळे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि त्यांच्या शेती विकासाला चालना मिळेल. या बदलामुळे अधिक शेतकऱ्यांना बँकिंग सुविधा मिळतील. आणखी एक महत्त्वपूर्ण घोषणा म्हणजे प्रधानमंत्री धनधान्य योजना. योजनेअंतर्गत शंभर कमी उत्पन्न असलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळेल. या योजनेचा उद्देश त्या जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना अधिक उत्पादन क्षमता, आधुनिक तंत्रज्ञान, पीक सल्ला आणि आर्थिक सहाय्य प्रदान करणे आहे. योजनेचा थेट फायदा सुमारे एक पूर्णांक सात कोटी शेतकऱ्यांना होईल. कमी उत्पन्न असलेल्या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना आवश्यक साधनसामग्री, प्रशिक्षण आणि विविध प्रकारची माहिती दिली जाईल, ज्यामुळे त्यांची उत्पन्न क्षमता वाढेल. सरकारचे हे पाऊल शेतकऱ्यांच्या जीवनात मोठा बदल घडवून आणेल. अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी या अर्थसंकल्पात विकसित भारत बनवण्याचा ठराव घेतला आहे आणि त्यामध्ये शेतकरी, महिला, युवा आणि आरोग्य यासारख्या क्षेत्रांवर विशेष लक्ष दिलं आहे. शेती क्षेत्रातील प्रगती हे देशाच्या आर्थिक वृद्धीसाठी महत्त्वपूर्ण ठरेल. अशाच नवनवीन घडामोडींसाठी बघत रहा Enrich News.